नमस्कार, मी माधुरी, माधुरी लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीमध्ये खूप सारे कामं असतात ना, एवढा कामं असतात की म्हणजे वेळही भेटत नाही. आणि असं झालं होतं की माझं मी भरपूर सारे व्हिडिओ शूट केले होते, परंतु व्हिडिओ टाकण्यासाठी माझ्याकडे वेळच नव्हता. तर म्हटलं चला आज तरी दिवाळीची आपण पूजा वगैरे करून घेतलेली आहे, त्याचा फोटो ते व्हिडिओ आपण अपलोड करावा म्हणून मी आज हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर घरातले सर्व कामं तर होतच राहतात, आधी रांगोळी करून घ्यायचं, कारण दिवाळी म्हटले की रांगोळी खूप सारे असं मस्त डेकोरेशन दिव्या पणते असं राहतं ना. तर रांगोळी वगैरे मी काढायला बसलेले होते. आधी मी घरातली पूजा वगैरे छान अशी करून घेतलेली होती. नंतर मी दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढणार होते, पण त्याआधी मी उंबरठ्यावर असं हळदीचं लेपन लावून घेतलेलं होतं आणि त्यावर मस्त अशी व्हाईट रंगाची रांगोळी मी काढून घेतलेली होती. आणि असं केलं ना घरामध्ये खूप छान आणि प्रसन्न वातावरण असं वाटतं, मस्त दिसतं ते दिसायला पण. नंतर सगळं आवरल्यानंतर ताई पण आमच्या हाराला फुले घेऊन बसलेले होते आणि मला बोलल्या होत्या की मी हार करून घेते, बाकी तोपर्यंत तू आवरून घे. तर मस्तपैकी आम्ही सगळं आवरलं होतं आणि दोघींनी मिळून आम्ही पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे केलेला होता. नंतर आता आवरणार होतो आम्ही, कारण लक्ष्मीपूजनची वेळ आलेली होती आणि त्याचा मुहूर्त असतो, तो त्या टायमात आपल्याला पूजा करायची असते. तर त्यासाठी आम्ही आवरून घ्यायला लागलो होतो. मी साडी आधी घालून घेतलेली होती आणि ताईंना पिनअप करता येत नाही, तर त्यांना मी बोलले होते तुम्ही राहू द्या, मी तुमचं पिनअप करून देते. तर छान असं त्यांना मी इथं साडी घालून दिलेली होती. तर आम्ही आवरलं आणि हे ताई म्हणजे माझ्या सासूबाई, ज्यांना मी ताई बोलत राहते नेहमीच. तर अशा पद्धतीने मी इथं त्यांचं व्यवस्थित करून दिलेलं होतं. नंतर माझंही आवरायचं बाकी होतं, त्यामुळे पटपट आवरून घ्यायचं होतं. आणि आभाळ आलेलं होतं, लाईट ये जा चालू होती, त्यामुळे लक्ष्मीपूजन पण आम्हाला लवकरच आवरायचं होतं. खूप सारी गडबड दिवसभर झालेली होती. एक स्वयंपाक वगैरे करायचा असतो, बाकी सर्वच आवरायचं असतं. तर वेळ कधी गेला ते पण समजलं नाही, दिवस पूर्ण कामामध्ये गेलेला होता. तर म्हटलं चला आता पटपट आपलं आवरून घ्यावं म्हणून मी आवरायला घेतलेलं होतं. लाईट तर असंही गेलीच, कारण ज्याची वाट बघत होतो तेच झालं, असं झालं. आम्हाला वाटतच होतं लाईट जाईल म्हणून, तर लाईटच गेली. आणि नंतर मग अंधारामध्ये आम्ही लाईट येण्याची वाट तर बघतच बसलो, कारण एवढं सगळं आवरलं होतं आणि देवाची पूजा वगैरे करायची होती. म्हटलं त्याचे व्हिडिओ फोटो पण घ्यायचे आहेत म्हणून आम्ही सर्व बसलोच होतो वाट बघत, आता कधी लाईट येते आणि कधी नाही. आणि काय होतं माहिती आहे का, गावाकडं कधी पण या, एखादं काही महत्त्वाचं काम असेल ना की त्या टायमिंगला लाईट हमखासच जाणार, तसं झालेलं होतं. कारण लक्ष्मीपूजन गेल्या वर्षी पण असंच झालं, लक्ष्मीपूजन असताना लाईट गेली, ती आलीच नाही. आणि यावर्षी पण तसंच झालं. पण म्हटलं चला थोडा वेळ आपण वाट बघूया म्हणून तोपर्यंत आम्ही सर्व मस्त असे गप्पा मारत बसलेलो होतो. पण लाईट येईल येईल असं वाटत बसलेलो असल्यामुळं पाच दहा मिनटं आम्ही थांबलो. तोपर्यंत आम्ही छान अशा गप्पा मारल्या. नंतर लाईट आलेली होती. आम्हाला पूजा वगैरे करून घ्यायची होती, गाडीची पूजा होती, बाहेर सर्व पूजा करायची होती.
शिवाय फटाके वगैरे उडवायचे होते. मुलांना आनंद होत होता की कधी लाईट येते आणि कधी आम्ही आवरतोय. तर असं मस्त आमचं आवरून झाल्यानंतर लाईट आली, मग मिस्टरांनी पूजा करायला घेतलेली होती. मग आम्ही पूजा वगैरे करणार होतो. सर्वच मिळून एकत्र पूजा करू शकत नाही, कारण तिथं जागा जरा कमी होती. मग आधी मिस्टरांनी पूजा केली, नंतर मी केली, मग आमचे सासू सासरे असे सर्वांनी मिळून आम्ही छान अशी पूजा करून घेतलेली होती. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचं छोटंसं आम्ही मंदिर केलेलं आहे, जे फर्निचरचंच बनवलेलं आहे. तर सर्व देव वगैरे होते. मी खाली पूजा मांडलेली होती, कारण वरती पूजा मांडायला जागा क कमी पडते, त्यामुळे मी खाली असं व्यवस्थित पूजा मांडून घेतलेली होती आणि छान अशी पूजा करायला बसले. तर मी बोलले होते मिस्टरांना की माझा व्हिडिओ घ्या, तर माझे मिस्टर व्हिडिओ कमी आणि बाकीचं घराचाच व्हिडिओ घेत बसले. तर म्हटलं ठीक आहे, चला असू द्या आता काय. तर अशा पद्धतीने मी छान अशी पूजा वगैरे करून घेतली, सर्वांचे नमस्कार घेतले, मस्त पूजा झालेली होती. कारण घरामध्ये जर सर्व म्हणजे असतील ना तर खूप छान असं वाटतं. सणावाराला सगळे एकत्र यायला हवेत. सगळ्यांसोबत जो आनंद राहतो तो एकटा कुठलीही गोष्ट करण्यामध्ये नसतो. तर यावर्षी आम्ही सर्वच एकत्र होतो, कारण माझे मिस्टर तर नसतात दरवर्षी आमच्यासोबत सणांना, पण यावर्षी त्यांना सुट्टी भेटली होती, त्यामुळे तेही आमच्यासोबत होते. त्यामुळे छान वातावरण झालेलं होतं. सर्व एकत्र मिळून खूप धम्माल आम्ही इथे या ठिकाणी केलेली होती. तर आधी पूजा वगैरे करून घेतली, नंतर बाहेर आम्ही गाड्यांची पूजा करणार होतो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व आवरून घेतलेलं होतं. नंतर आम्ही आता गाड्यांची पूजा करणार होतो. तर बाहेर आलो, हे माझे सासरे आहेत. गाडीची पूजा वगैरे करून घेतली आणि थोडेसे फटाके उडवायला म्हटलं चला आता थोडासा एन्जॉय करू आपण. तर असे मिस्टरांनी पुढे आमचे फटाके चालू केले आणि शौर्य इथं बसलेला होता. तर शौर्य पण असं बघून पाहत होता. अचानक बार झाला, आम्ही पण सर्व घाबरलो, कारण ते फटाका वर जाऊन वाजणार होता ॲक्च्युली, पण तो वाजला खालीच. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबा वरती वाजणार होता आणि खाली वाजलं, त्याच्यामुळे थोडंसं दचकल्यासारखं झालं. तर अशा पद्धतीचं रात्रीचं आम्ही लाईटिंग केल्यामुळे आणि वेळच नव्हता की रात्रीचं शूट करावी, कारण दिवे वगैरे लावले होते, पण त्यावेळेस घरातलेच कामं चालू होते, ते दिव्यांचं वगैरे व्हिडिओ बनवायला काय वेळच भेटलेला नाही, त्यामुळे दिवे नाही येते व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीची छोटीशी लाईटिंग आम्ही करून घेतलेली होती आणि नंतर लाईट आल्यावरती सगळं कामं करायचे ना, त्यामुळे असं पद्धतीने आम्ही आवरून घेतलेलं. मस्त असं घराचा व्हिडिओ एक छानसा घेतला. नंतर शौर्य आणि त्याचे पप्पा फटाके वाजवत होते आतमध्ये चक्र, कारण शौर्याचा प्रॉब्लेम आहे, तो चालू शकत नाही, त्यामुळे त्याला शक्यतो असे बसलेलेच फटाके किंवा जास्त मोठे फटाके वाजवायला येत नाही आहेत. तर मी तर शक्यतो कधी फटाके वाजवतच नाही, पण यावर्षी मी घेतलेलं होतं. म्हटलं चला आपणही थोडासा एन्जॉय करावा सगळ्यांसोबत, म्हणून मी फोटो काढण्यासाठी हे वेळ म्हणजे घेतलेलं होते. तर अशा पद्धतीने मी छोटासा एक व्हिडिओ माझा बनवला होता आणि नंतर आम्ही सर्वांनी मिळून एन्जॉय केला. खूप सारी धम्माल यामध्ये केलेली होती.
कशाला? येतात ना, लय मोठं झालं.
त्याचे पप्पाही आता या ठिकाणी येऊन चक्र उडवत होते. तर लहान मुलांना खूप छान वाटतं असं काय वेगवेगळ्या नवीन म्हणजे फटाके पाहायला, तर मस्त वाटतं सगळं एन्जॉय असा.
ए, खुश काय काय?
नंतर मी आणि सासूबाईंनी एकमेकीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि थोडा मोठ्यांचा आशीर्वाद घेतलेलं चांगलं असतं.
नाही लगा.
तर मी सर्वांच्या म्हणजे सासू सासऱ्यांच्या पाया पडले. आम्ही सर्वांनी असं पूजा वगैरे करून घेऊन छान असे आशीर्वाद घेतले. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye bye.